राम घरत यांच्या माध्यमातून खारपाडा येथे रस्त्याचे काम आणि शौचालयाचे नूतनीकरण. राम घरत सामाजिक शैक्षणिक क्रीडा विकास संस्था यांच्या वतीने खारपाडा गावातील महिलांसाठी बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयाचे नूतनीकरण तसेच शौचालयापर्यंतच्या 50 मीटरच्या कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन दादर सागरी पोलीस निरीक्षक नागेश कदम आणि राम घरत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशांत घरत, लक्ष्मण भोईर, रमेश पाटील, हेमंत मोकल, चंद्रभागा मोरे, रुक्मिणी घरत, उषा कोळी, नलिनी पाटील, पुष्पा म्हात्रे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.